नमस्कार मंडळी, श्रावण महिना जलधारांचा, भक्तीचा आणि शिवकृपेचा महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे जणू शिवभक्तांसाठी एक सण, एक पर्व. लाखो भक्त उपवास करून, बेलपत्र अर्पण करून हर हर महादेव म्हणत महादेवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. पण या श्रद्धेचं मूळ काय? या सोमवारांमध्ये असं काय विशेष आहे की त्या आपल्या जीवनाला शिवकृपेच्या प्रवाहाशी जोडतात? आज आपण पाहणार आहोत की श्रावण सोमवार हे केवळ उपवासाचे दिवस नसून ते आपल्या अंतरात्म्याच्या शुद्धीकरणाचे क्षण आहेत. हे सोमवार म्हणजे आपल्याला शिवाच्या मार्गावर चालायला प्रेरणा देणारे दिवस आहेत. भक्ती, शांती, संयम आणि आत्मदर्शनाचे हे दिवस आहेत. आज आपण श्रावण सोमवार या अत्यंत पवित्र आणि फलदायी दिवसाच्या आध्यात्मिक अर्थामध्ये प्रवेश करणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार म्हणजे ईश्वराशी जोडणाऱ्या भक्तीचा सोहळा. हा सोमवार भगवान शंकराशी संवाद साधण्याचा, आपल्या अंतरंगातील शुद्धतेचा आणि कृपा प्रा प्राप्तीचा दिवस आहे. श्रावण सोमवारचे पुराणोक्त महत्त्व असे आहे. पुराणांमध्ये सांगितले आहे की श्रावणात सोमवारी भगवान शिवाची पूजा केली तर सर्व पाप नष्ट होतात आणि मनशांती प्राप्त होते. देवांनी समुद्रमंथन केले ते श्रावण महिन्यात. त्यातून निर्माण झालेले हलाहल विष महादेवाने पचवून त्रिलोक वाचवले. म्हणून या महिन्यात शिवाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम दिवस म्हणजे सोमवार. सोमवारची सकाळ म्हणजे भक्तीची सुरुवात. श्रावण सोमवार म्हणजे पहाटे उठणे, शुचिर्भूत होऊन शिवालयात जाणे, बिल्वपत्र, जल, दूध, मध, दही, तूप, गंगाजल अर्पण करून रुद्राभिषेक करणे. हे सर्व केवळ पूजेचे भाग नाहीत, ते आपल्या अंतरंगातील रजतम भावनांचा अभिषेक आहेत. प्रत्येक सोमवारी आपण आपल्या मनालाही शुद्ध करतो. रुद्राभिषेक हे श्रावण सोमवारचे मुख्य आकर्षण असते. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप, रुद्रसूक्त, शिवोपासना स्तोत्र, शिवाय नमः म्हणत जल अर्पण करणे हे सर्व नकारात्मकता दूर करतात, शांतता देतात, कर्मबांध तोडतात आणि आध्यात्मिक शक्ती जागृत करतात. श्रावण सोमवारचे व्रत संयमाची साधना असते. श्रावण सोमवारचं व्रत हे केवळ उपवास नाही, ते आहे एक आत्मिक तपश्चर्या. व्रतात आपण फळाहार किंवा एक वेळचं ज अन्न घेतो, मौन साधनेचा अवलंब करतो, संत वाङ्मय वाचन, हरिपाठ यांचं पाठ करतो. या व्रताचं अंतिम उद्दिष्ट आहे मनाचे संपूर्ण ईश्वराशी एकरूप होणे. महिलांसाठी सोमवारचे विशेष महत्त्व आहे. भारतीय स्त्रिया श्रावण सोमवारचं व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, गृहकल्याणासाठी आणि सौभाग्य टिकवण्यासाठी करतात.
सावित्रीच्या सतीत्वाची आठवण करून देणारी ही साधना म्हणजे एक भक्तिभावाने भरलेला संसार मार्ग आहे. भक्तिमय कथा, श्रद्धेचं प्रतीक. श्रावण सोमवारशी संबंधित भक्तिपर कथा आपल्याला प्रेरणा देतात. मार्कंडेय ऋषी अल्पायुषी असताना भगवान शंकराच्या कृपेने अमरत्व लाभले. भक्त रुका सोमवारी शिवपूजा करून समृद्धी मिळवली. पार्वती मातेचा श्रावण व्रत म्हणजे भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी केलेले व्रत. या कथांमधून आपल्याला आपल्याला कळतं, श्रद्धा आणि भक्ती हीच यशस्वी साधनेची गुरुकिल्ली आहे. सोमवारचं आध्यात्मिक रूप असं आहे. श्रावण सोमवार म्हणजे मौनातून आत्मदर्शन होतं, भजनातून भाव प्रकटीकरण होतं, दानातून सेवा घडते आणि नामस्मरणातून मोक्षप्राप्ती आपल्याला होते. हा दिवस आपण देवापुढे नाही तर स्वतःपुढे नतमस्तक होण्यासाठी वापरतो. द्रव्य, पूजा आणि मनोभाव हे काय आहे? तर काही लोक विचारतात, पाण्याने शिवलिंगावर अभिषेक केला काय लाभ होतो? त्यांना समजून सांगावं की प्रत्येक जलकणात आपली भक्ती सामावलेली असते. ती जलाद्वारे परमेश्वराला आपण अर्पण करतो. हे जल म्हणजे आपल्या अश्रूंचं रूप आहे. हे द्रव्य आहे आपल्या मनाच्या भावनांचं, प्रेमाचं आणि समर्पणाचं. सोमवारचा संकल्प कसा? तर प्रत्येक श्रावण सोमवार आपण स्वतःला विचारावं, आज मी कोणत्या दुर्गुणावर विजय मिळवला? मी किती वेळ नामस्मरण केलं? मी कोणती सेवा केली? हेच आपलं खरी साधना आहे. तर मंडळी, श्रावण सोमवार म्हणजे शिवकृपेचा महापर्व आहे. या दिवशी आपला देह, मन आणि आत्मा तिन्ही अंगांनी आपण शंकराच्या चरणी अर्पण समर्पित होतो. श्रावणातील हे पवित्र सोमवार म्हणजे फक्त उपवास, व्रत वा पूजाच नव्हे, तर आपल्या मनाच्या शिवमय प्रवासाची सुरुवात आहे. प्रत्येक सोमवारी आपण जल अर्पण करताना जणू आपण अहंकार, लोभ, ला राग हळूहळू विसर्जित करत असतो आणि त्या जागी उगम पावतो शांतीचा, समाधानाचा आणि शिवकृपेचा स्रोत. शिव म्हणजे संहार नाही, तर नवचेतनेचा प्रारंभ आहे. शिव म्हणजे संन्यास नाही, तर शुद्ध कर्माचा आदर्श आहे. आणि श्रावण सोमवार म्हणजे आपल्या जीवनात शिवत्व जागवण्याची संधी आहे. चला तर मग या सोमवाराच्या निमित्ताने आपण फक्त देवळांमध्ये नव्हे तर आपल्या मनातही शिवरूप प्रकट करूया. ओम नमः शिवाय या जपाने आपल्या प्रत्येक श्वासाला पावित्र्य देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा. पुढचे सर्व भाग वेळेवर बघण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.